जवान जय किसान दादा. हे माई बाई, माईची बाई, हे बाई, हाय कर बेटा, हाय कर, जिपकून कर हाय.
हाय.
हा, माझं नाव बाई आहे म्हण.
हाय.
माझं नाव
माझं नाव बाई हाय.
बाई आहे. कादंबरी
कादंबरी
आहे.
हाय.
मी अंगणवाडीत शिकतो.
मी अंगणवाडीत शिकतो.
तुम्ही channel like subscribe करा.
तुम्ही channel like करा.
हा, माझी बाई बाई आहे दादा. बघा, माई बाई हुशार आहे. एक दोन म्हणते, बेचे बाळे म्हणते, आहे ना बाई?
हा.
माझी बाई हुशार आहे, आहे ना बाई? सांग त्यांना, हुशार आहे ना तू? गाणं म्हणून दाखव ना बाई.
B C O I C I.
हा. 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 माझी बाई बघा गाणं म्हणते आणि काय लवकरात लवकर माझी बाई यूट्यूबवर येणार आहे बरं. लवकरात लवकर हिचे पण व्हिडिओ येणार आहे. दादा, बघू शकता माझ्या बाईला. माझी बाई आता 3 वर्षाची पूर्ण झाली, चौथं लागलं आहे ना बाई? हा.
हा.
माझ्या बाई शाळेत जाते अंगणवाडीत, आहे ना बाई?
हा.
हा, माझी बाई अंगणवाडीत जाते. हुशार बाई आहे माझी, आहे ना बाई?
शिमली.
हा. हा बाई. बाई, सांग, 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 सगळ्यांना सांग, लाईक अँड चॅनल सबस्क्राईब करा म्हणून सांग बरं बेटा, म्हण. दादा, आमचा fust vlog आहे बरं हा. माझा परिवार दाखवून राहिलो मी तुम्हाला. सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा दादा. हे माझी बाई, हा मला मुलगी आहे. हे बघू शकता तुम्ही. हे कशी बदमाश आहे. सांग, म्हण ना, लाईक करा म्हणून. हा, गाणं म्हणून दाखव.
A B C D F
हा.
A B
Sugar no papa, telling lies no papa, open your mouth. Ah ah ah. Johnny Johnny
A papa.
Eating sugar,
A papa.
Telling lies, Open your mouth.
A papa. हा हा हा.
अरे बाबा! बाईनं छान छान गाणं म्हटलं. बघितलं का दादा, माझ्या बाईनं गाणं छान छान म्हटलं. आमचा fust vlog आहे बरं हा. बघू शकता, कुळाकाठीचं घर आहे आमचं, गरीबाचं. दादा, गरीबाले सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझी बाई हा, माझी बाई, हे बघू शकता माझ्या बाईला तुम्ही.
माझ्या घरची लक्ष्मी आहे ही. माझी बाई. बाई, तू लक्ष्मी आहे ना आपल्या घरची? हो, बाय. लक्ष्मी आहे बाई मा घरची आहे. हाय, अरे बापरे वा. लाईक करा म्हणा. अशा कर, अशा लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. हा, नाव सांगून दे. माझं नाव कादंबरी
माझे नाव बरी आहे.
आहे. माझ्या पप्पाचं नाव
पप्पाचं नाव Yuvraj dongre आहे.
Yuvraj dongre आहे. माझ्या मम्मीचं नाव
मम्मीचं नाव चैताली डोंगले आहे.
चैताली डोंगले आहे. तुम्ही इकडे पाहिजे, इकडे पाहिजे बेटा. तुम्ही आम्हाले सपोर्ट करा.
तुम्ही आम्हाले सपोर्ट करा.
हात जोडतो. हात जोड बेटा, हात जोड. हा बघा, कादंबरीनं हात जोडले बरं. दादा, सपोर्ट करा माझ्या मुलीला. माझी मुलगी. हा, सपोर्ट करा, आमच्या मुलीला सपोर्ट करा. हा, बाय करून दे. Good girl, good girl दादा.